नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव दाभाडे येथील रहिवासी तळेगाव शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष विशाल सतीशराव वाळुंज यांना छत्रपती शिवाजी महाराज यूनिवर्सिटी पनवेल येथून कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग विभागातून पीएचडी प्रदान करण्यात आली. व्हेरिफाय D duplication using block chain on data with smart contract technique for detecting error on cloud या विषयावर विद्यापीठात त्यांनी संशोधन प्रबंध सादर केला होता. डॉक्टर प्रवीण गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हे संशोधन केले. सध्या डॉक्टर वाळुंज हे D Y Patil school of engineering and technology Ambi येथे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. शैक्षणिक क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्यांनी नगरपरिषद शिक्षण मंडळाचे सभापती पद देखील भूषवले आहे. तरुणांनी शिक्षणाबरोबर नवीन संशोधनावर भर देणे गरजेचे असून एकविसाव्या शतकातील भारत देशाला महासत्ता बनविण्यात देशातील तरुणांनी संशोधनामध्ये विशेष मेहनत घेणे गरजेचे आहे असे श्री वाळुंज यांनी तरुणांना आवाहन केले. संस्थेचे अध्यक्ष सुशांत विजयकुमार पाटील, डॉक्टर चेतन मोरे, प्राचार्य संदीप कुमार अवचार, प्राध्यापक श्यामसुंदर कोशबटवार व प्राध्यापक ओंकार पतंगे यांनी त्यांचे अभिनंदन केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.